घराचे तर एकत्र केला बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झाले तुम्ही जर का फुटला तर ते तुमच्या डोक्यावर बसतील झाले एकत्र मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायचं आणि आपण त्यांच्या पालख्या व्हायच्या नुसते पालख्यांचे भय होणार की तुम्ही कधीतरी आपल्या माय मराठीला पालखीमध्ये सन्मानाने बसवणार आहात आता यांची फेकून दिली पाहिजे एकमेकांमध्ये भांडून त्यांचे जे काही डाव आहेत ते करत असतात मी मध्ये बघितलं काल बघितलं आज बघितलं आमचे पंतप्रधान जगभर फिरत काय तो मोठा पट्टा घातलाय स्टार ऑफ घाना कुठ्याला घाना देश इकडे घाण गान, आणि तिकडे घाना स्टार ऑफ घाना एका बाजूला मोरींचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला माझ्या महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जबाजारी झालाय त्याला बैल सुद्धा तो पोसत नाही बैल मिळत नाही म्हणून त्या नगराचं झोखड घेऊन तो शेती करतोय मग एका बाजूला हा शेतकरी त्याच्या खांद्यावरती गळ्यामध्ये ते नंगराचं झोखड आहे आणि तिकडे आमचे पंतप्रधान स्टार ऑफ खाना लाज वाटली पाहिजे लाज बरोबर लाज वाटली पाहिजे आजच पेपरमध्ये बातमी आल्या दोन बातम्या आल्या लाडक्या बहिणीचं आता बंद नव्याने नोंदणी होणार नाही बसा नोंद जातात आणि त्याही पेक्षा सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे संपूर्ण देशामध्ये सगळ्यात जास्त कर्जबाजारी शेतकरी कुठे असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र आता थांबणार नाही कर्ज काढतच राहणार आणि मी यांची जी काही खेळी आहे आपापसर भांडवायचं मी एक साधी गोष्ट केली होती जितेंद्र तुम्हाला माहिती असेल आपण तिकडे चौपाटीला तिकडे बिर्ला मातृश्का बिर्ला क्रीडा केंद्र काय आहे मराठी रंगभूमीचा दालन मराठी रंगभूमीचा इतिहास सांगणारं दालन त्याची निर्मिती करण्याचे सगळे आदेश वगैरे राजा सगळं झालं आराखडा मंजूर केला मी आणि दोन तीन महिन्यापूर्वी बातमी आली तो आराखडा यांनी केड्याच्या टोपटीत टाकला ती जागा यांच्या मालकाच्या मित्राच्या लक्षात टाकते हा मराठीचा तुमचा अभिमान मराठी भाषा भवनाची त्याचं भूमिपूजन मी केलं होतं माझ्या सोबत अजित पवार होते उपमुख्यमंत्री कुठे गेलं मराठी भाषा भवन कुठे गेलं मराठी भूमीचं रंगभूमीचं दागा हा तुम्ही आमची मराठी माता तुम्ही करता आहात विरोधात नाही शक्ती करण्याचा प्रयत्न केला तर आमची शक्ती काय ती एकदा तुम्हाला अशी काढलं या सगळ्या गोष्टींकडे आपण आज एकत्र आलेलो आहोत पुन्हा आपल्यामध्ये काढ काढण्याचे उपयोग होतील आणि त्यांचा धंदाच तो आहे एकतर कुठे मी नेहमी सांगतो कुणाच्याही लग्नामध्ये भाजपला बोलू नका येतील मस्त श्रीखंड बासुंदी पुण्या विळ्या खातील आणि त्याला बायको भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील